नमस्कार, हाय, जयशंकर. कसे आहेत सगळे मैत्रिणी? बरे आहेत का? तर आज जागा चेंज आहे बरं का. तर मी माझ्या मैत्रिणीकडे आलते. कसं आहे, आता योगिताचा बड्डे पण आहे, त्याच्यानंतर घराची वास्तुशांती आहे. जरा चेहरा लुकमध्ये नको का यायला, थोडंसं खुलायला आहे का नाही?
बरोबर आहे.
पार्लरमध्ये तो बनताय ना. मग आता गेले की त्याच्याकडून पैसे घ्यायचे, इथं पार्लर करायचं आणि तिथं पैसे घ्यायचे भैयाकडनं जाऊन. भैया नाही दिला की योगिताकडून घ्यायचे, बरोबर आहे का नाही? तर
Done done.
<laughs> इथंही खूप छान असं फेशियल, मेकअप वगैरे सगळं सगळं म्हणजे छान करते बरं का, खूप मन लावून करते. खरंच खूप भारी वाटतं बरं का तुमच्याकडे आल्यावर.
Thank you, thank you.
तर चला, मी पण आता मस्त प्लकिंग वगैरे करून घेणार आहे, फेशियल करून घेणार आहे. बघा, झोपेतनं उठून हाय अशी आले हे का. आता बघा, आता चेहरा कसा आहे आणि नंतर न बघू शकता तुम्ही चेहरा माझा. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. हे बघा, सगळं भूतावणी तोंड करून टाकले माझं.
नाही नाही, उन्हाळ्यामुळे ब्लीच काय लावलं नाही त्यांना, सेन्सिटिव्ह स्किन असल्यामुळे डिटॅन लावलाय आपण.
हे सगळं पार्लरच्या मॅडमला माहिती आहे. फक्त चेहरा चांगला दिसला पाहिजे ना.
ओके, 100% गॅरंटी.
हा, तर बघा भूत कसं दिसतंय आता नेहा गवळीचं. तर आणखीन खूप सारी प्रोसेस आहे, ते पण तुम्हाला दाखवते. फेशियल वगैरे, ब्लीच वगैरे आहे ना?
फेशियल करायचे, ब्लीच नाही करायचं.
ब्लीच नाही ना करायचं, फेशियल फक्त करायचं.
नाही,
तर बघा कंटिन्यू व्हिडिओ आणखीन.
डिटॅन झालं.
तर बघा आता किती छान वाटायला लागलं, एकदम मस्त डिटन झालेला आहे चेहरा एकदम.
आता आपण फेशियल करणार आहे, डिटॅनचं करणार नाही. राहुल फाटे, सॉरी, रिच फीलचं करणार आहे आपण.
अच्छा, चांगलं आहे ना?
हां. हो, छान आहे, छान आहे. रिझल्ट एक नंबर आहे.
एक नंबर आहे. आणि उन्हाळ्याचं म्हणजे काही प्रॉब्लेम वगैरे नाही ना?
हो. नाही, काही प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळेच आपण सन टॅन जी असते ती काढण्यासाठी आपल्याला डिटॅनचं घेतोय आपण रिच फीलचं.
अच्छा,
रिझल्ट एक नंबर आहे त्याचा.
ठीक आहे, चला करून घेऊया आता फेशियल वगैरे. मस्त चेहरा तर आत्ता तर एवढा छान दिसायला लागलाय आणि फेशियल केल्यानंतर आणखीन खूप छान दिसेल. तर बघूया आपण आता फेशियल करून.
बघा, फेशियल छान करते मस्तपैकी. तुम्ही रिझल्ट सांगा कसं झालं फेशियल.
रिझल्ट मी सांगणार आहे. ह्या हिशोबावर काय चहा नाश्ता बिष्टा काय हाय का नाही गरीबाला?
आहे की नाही, सरबत आहे ना आपल्याकडे आता. हे बघा, हे पाऊच असतात.
अच्छा, 5 आहेत का? म्हणजे किती?
हो, 5 स्टेप आहे. 1 2 3 4 आणि 5. 5 स्टेप आहे.
अरे बापरे, काय खरं नाही. माझ्या लग्नात सुद्धा एवढं फेशियल मी केलं नाही, ते आता करावं लागायला लागलंय बरं का.
ॲडव्हान्स फेशियल. <laughs> चालतंय.
चला करून घेऊया आता फेशियल आपण. ताईंनी बघा खूप छान मसाज केली बरं का. मला तर झोप लागली होती. 10-15 मिनिटं तर चांगली मसाज वगैरे केली बघा. आता फेस पॅक लावायचा मस्त चेहऱ्याला, मग झालं. पाठीची वगैरे मसाज करायची थोडीशी. खरंच या बिचारीचा हात लय चांगला आहे. रोज येत जावा माझी मसाज करायला तुम्ही.
<laughs> खरंच खूप छान वाटते बरं का. आणि ह्यांचं इथंच आहे बघा, फुलेनगरमध्येच आहे.
फुलेनगर 3, ओम साई.
हा, ओम साई पार्लर फुलेनगर 3 मध्येच आहे. खूप छान पार्लर वगैरे, मसाज वगैरे सगळं करतात बघा हे. कसं आहे, साई भक्त आहेत हे, <laughs> बरोबर आहे. आम्ही जयशंकर भक्त, हे साई भक्त बघा इकडे. खरंच खूप भारी वाटतं. आणि कसं होते माहिती का, नवीन ठिकाणी गेलं ना काही कळत नाही. ते प्लकिंग वगैरे करायचं म्हटलं ना, नवीन नवीन ठिकाणी असं सांगावं वगैरे लागतं. ह्यांना कसं सांगावं लागत नाही, काय नाही. बिचारे येतात, मस्त करा म्हटलं की करतात, बिंदास राहतो आम्ही, काही टेन्शन नसते. तर चला, घेतो आम्ही आता फेस पॅक लावून मस्त. चला, आता फेस पॅक लावून झालेला आहे. आता ही वाळल्यानंतर काही बोलायचं नाही, ओला आहे तोपर्यंतच म्हटलं जरा बोलावं, सांगावं. कसं वाटतंय बघा भूत नवीन. <laughs> मगाशी पांढरं होतं, आता पिवळं आहे, बरोबर आहे का नाही? तर ओला आहे तोपर्यंत छान वाटते, नाहीतर असं कडक कडक.
वाळल्यावर पांढरं होणार अजून.
हा, पांढरं होते आणि बोलायचं नाही, बरोबर आहे का नाही?
हो, सुरकुत्या पडतात.
हो.
रिंकल्स पडतात.
मग काय तर. तर चला, आता सगळं झाल्यानंतरच तुम्हाला दाखवते मी. पहिल्यांदाच पार्लरमध्ये व्हिडिओ काढायला लागले बरं का. कोणी सुद्धा नाव ठेवायचं नाही आणि कमेंट करायची नाही <laughs> वाईट. तर चला, घेते करून मी आता एवढं. अशा प्रकारे छान असं फेशियल वगैरे झालेलं आहे मस्त. कधी मी 5:30ला आले, आता 7 वाजलेत बघा.
दीड तास झाला.
एवढा एवढा उशीर असं कुठे असतं का सांगा बरं? <laughs> तर उशीर लागतोय. खरंच खूप छान असं मस्त फेशियल केलेलं आहे ह्यांनी, ताईंनी. तर कोणाला फेशियल वगैरे करायचं असेल, मेकअप वगैरे करायचं असेल तर ओम साई पार्लरला नक्की भेट द्या.
Thank you.
Special खास माझी मैत्रीण झालेली आहे बरं का हिनं. <laughs> तर चला, मी जाते घरी. तर हा व्हिडिओ कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा. चला, बाय बाय करा.
बाय.